Good evening friends. सध्याच्या विज्ञानाच्या आणि या AIच्या जमान्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक पालकाला आणि इतर जे कोणी शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्रात काम करतात अशा सर्व महिला पुरुषांना वाटतं की आम्हाला इंग्रजीमध्ये संभाषण करता यावं, आम्हाला इंग्रजी बोलता यावी. मग आपल्याला जर चांगल्या पद्धतीची उत्कृष्ट फ्लुएंट इंग्लिश बोलायची असेल तर कमीत कमी इंग्रजी बोलण्यासाठी आपल्याला 5 Topics माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. कारण की त्या 5 टॉपिकशिवाय किंवा त्या 5 कॉन्सेप्टशिवाय आपण इंग्रजी बोलू शकत नाही. त्यापैकी पहिली कॉन्सेप्ट आहे आपला बेसिक टेन्सेस माहीत पाहिजे. आता टेन्सेस म्हणजे काय? इंग्रजीतील काळ, ज्यांना आपण मराठीत वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ म्हणतो. तसं इंग्रजीतील आपल्याला कमीत कमी 3 काळांची मूलभूत किंवा प्राथमिक माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. त्या मूलभूत माहितीच्या आधारावर आपण इंग्रजी बोलायला सुरुवात करू शकतो आणि ते पण आत्मविश्वासाने. त्या बेसिक टेन्सेसमध्ये बघा, इंग्रजीचा आत्मा म्हणजे काळ, म्हणजे tenses is the father of spoken. इंग्रजीचा आत्मा म्हणजे काळ. तुम्हाला पूर्ण व्याकरण पाठ करण्याची गरज नाही, पण खालील 3 काळांची रचना समजणे फार महत्त्वाचे आहे. त्या 3 काळांची रचना जर आपण समजून घेतली तर we can speak in English, आपण इंग्रजीत बोलू शकतो. मग त्याच्यापैकी पहिला काळ आहे प्रेझेंट टेन्स. या प्रेझेंट टेन्सला वर्तमान काळ म्हणतात. मग समजा एखादं वाक्य जर आपल्या वर्तमान काळामध्ये म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणू शकतो? I work, मी काम करतो. I speak, मी बोलतो. She speaks, ती बोलते. They speak, ते बोलतात. मनीषा स्पीक्स, मनीषा बोलते. भाग्यश्री स्पीक्स, भाग्यश्री बोलते. रुपाली स्पीक्स, रुपाली बोलते, या अर्थाने. त्याच्यानंतर दुसरा काळ आपल्याला माहिती असला पाहिजे, पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजे काय? भूतकाळ. याच्यामध्ये घडून गेलेल्या गोष्टींचं वर्णन करतो आपण, घडून गेलेल्या गोष्टी आपण सांगत असतो. मग आता वर्तमान काळामध्ये I work म्हणजे मी काम करतो, तर भूतकाळामध्ये I work म्हणजे मी काम केले. I dance, मी नाचलो. She dance, ती नाचली. They dance, ते नाचले. People dance, लोक नाचली. स्टुडंट डान्स, विद्यार्थी नाचले.
या अर्थाने. त्याच्यानंतर आपल्याला फ्युचर टेन्स म्हणजे येणाऱ्या काळाबद्दल, म्हणजे जो येणारा काळ आहे, येणारी वेळ आहे, त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर फ्युचर टेन्स वापरावा लागतो. मग बघा, जसं वर्तमान काळामध्ये I work, मी काम करतो, भूतकाळामध्ये I work, मी काम केले, तर भविष्य काळामध्ये येणारी गोष्ट असते म्हणून I will work, मी काम करणार, केलं नाही, करणार. I will work, I will dance, I will run, I will speak, I will sit, I will stand up, I will open, I will close, अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर दुसरी कॉन्सेप्ट आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला एकदा का प्रेझेंट टेन्सचं, पास्ट टेन्सचं आणि फ्युचर टेन्सचं स्ट्रक्चर समजलं तर आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी सर्वात मोठं हत्यार ते म्हणजे व्होकॅबलरी. व्होकॅबलरी म्हणजे काय? शब्दसाठा. आपल्याकडे शब्दच नसतील, शब्दसंग्रह नसतील तर आपण इंग्रजी बोलू शकत नाही. तर दररोज वापरले जाणारे किमान 500 ते 1000 शब्द आपल्याला माहीत असले पाहिजेत, जे आपण दैनंदिन आणि डे टू डे लाईफमध्ये वापरतो. फक्त शब्द पाठ करू नका, तर ते वाक्यात कसे वापरायचे ते शिका. म्हणजे आपले शब्द पाठ आहेत पण वाक्यांमध्ये त्यांना कसं वापरायचं, वाक्यामध्ये त्या शब्दांची जागा काय आहे हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी आपल्याला शब्दसाठा म्हणजे व्होकॅबलरी चांगली असली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा Topics आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपल्याला काळ समजले, दुसरा टॉपिक आपल्याला शब्दसाठा समजला, मग या काळाच्या आणि शब्दसाठा म्हणजे व्होकॅबलरीच्या मदतीने आपल्याला वाक्य बनवता यायला पाहिजे. मग वाक्यामध्ये मूलभूत तीन गोष्टी असतात. एक तर वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणजे कर्ता असतो, त्याच्यानंतर व्हर्ब म्हणजे क्रियापद असतं आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म असतं. जसं I eat a mango, I write a letter, she writes a letter, they speak English, he speaks English, right? They went to Mumbai, they came from Mumbai, right? तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये सब्जेक्ट महत्त्वाचा आहे, व्हर्ब महत्त्वाचा आहे आणि ऑब्जेक्ट महत्त्वाचा आहे. तर या सर्व गोष्टींचा आपण काय एक आढावा घेतला पाहिजे आणि नेमकं सेंटेन्स पॅटर्न काय असतो, सेंटेन्स स्ट्रक्चर काय असतं, कर्ता काय काम करतो, व्हर्ब काय काम करतं, ऑब्जेक्ट काय काम करतं, हे आपण डिटेलमध्ये व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर चौथी कॉन्सेप्ट आपल्याला माहीत असली पाहिजे, ती म्हणजे मदतनीस क्रियापदे, ज्यांना आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. त्यांना एक दुसरा शब्द आहे ऑक्झिलरी व्हर्ब्स. ते ऑक्झिलरी व्हर्ब्स देखील आपल्याला माहीत असले पाहिजेत. मग नेमकं या ऑक्झिलरी व्हर्ब्समध्ये, मदतनीस क्रियापदामध्ये आपल्याला काय माहीत असलं पाहिजे?
आपल्याला am, is, are, was, were, have, has, had, may, might, can, could, shall, should, will, would, need, ought to, must, dare अशी सगळी हेल्पिंग व्हर्ब्स आपल्याला माहीत असली पाहिजे. या हेल्पिंग व्हर्ब्सच्या मदतीशिवाय आपण वाक्य बनवू शकत नाही. म्हणून these helping verbs are very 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 important, right? त्याच्यानंतर पाचवी कॉन्सेप्ट आपल्याला माहीत असली पाहिजे. वरील चारही कॉन्सेप्ट आल्यानंतर ती पाचवी कॉन्सेप्ट अशी आहे आपली बघा, तर ऐकणे आणि सराव करणे म्हणजे लिसनिंग अँड प्रॅक्टिस. आता आपण जेवढं जास्त ऐकणार तेवढं जास्त इंग्रजी आपण बोलणार. एक सुविचार आपल्याला माहीत असेल, if you want to become a good speaker you must be a good listener. जर तुम्हाला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर अगोदर आपल्याला उत्तम श्रोता व्हावं लागेल, राईट? म्हणून आपण लिसनिंग, मग आता लिसनिंग म्हणजे टीव्हीवर असणारे इंग्रजीतले प्रोग्राम आपण ऐकले पाहिजे, रेडिओवर चालू असणारे इंग्रजीतील प्रोग्राम आपण ऐकलं पाहिजे, लॅपटॉपच्या मदतीने आपण इंग्रजी ऐकली पाहिजे, आपल्या हँडसेट म्हणजे मोबाईलच्या मदतीने आपण इंग्रजी ऐकलं पाहिजे, किंवा न्यूजपेपर इंग्रजीमध्ये कोणी वाचत असेल तर त्याला ऐकलं पाहिजे आणि त्याच्यानंतर सराव केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण स्पीकिंग करू शकतो. लिसनिंग व्यवस्थित असेल तर स्पीकिंग करू शकतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि एक महत्त्वाची टीप आहे शेवटी लक्षात घ्या, व्याकरण परफेक्ट होण्याची वाट पाहू नका. चुका करा पण बोलायला सुरुवात करा, कारण बोलण्यानेच बोलणे होते. नाही तर काय आहे, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि मी बोलतच नाही तर उपयोग नाही. तर सगळ्यांचे आभार. Thank you very much. Nice to talk you.